आज सर्वच क्षेत्रात भ्रष्टाचार बोकाळलाय, त्यात शिक्षण क्षेत्र तरी कसं मागं राहील? राहुरीच्या भाऊसाहेब बाबूराव चोखर या केंद्रप्रमुखानं आदिवासी शिष्यवृत्ती, पोषण आहार, पूरक आहार आणि सर्व शिक्षा अभियानांतर्गत आलेले 14,71,000 रुपये हडप केल्याच्या आरोपावरून त्याच्याविरुद्ध राहुरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मात्र त्याला अद्यापही अटक करण्यात आलेली नाही. या घटनेमुळे राहुरी तालुक्याच्या शैक्षणिक वर्तुळात खळबळ उडाली आहे. या संदर्भात राहुरी पंचायत समितीतील शिक्षण विस्तार अधिकारी चंद्रकांत सोनार यांनी फिर्याद दिली. त्यानुसार चोखर याच्याविरुद्ध भादवी कलम 409, 420 या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 30 मार्च ते 21 ऑगस्ट या कालावधीत हा अपहार झाला होता. चोखर या काळात देसवंडीचा केंद्रप्रमुख होता. या पदावर काम करत असताना त्यानं शासनाकडून केंद्रांतर्गत येणाऱ्या 23 शाळांसाठी विविध योजनापोटीची 14,71,882 रुपयांची रक्कम संबंधित शाळांना वितरित न करता बँकेतून ही रक्कम परस्पर काढून घेतली आणि तिचा अपहार केला. या घटनेचा पुढील तपास हवालदार बर्डे हे करतायत. C24 ताससाठी कॅमेरामॅन अक्षय नारद, राहुरी.